देशातील सर्वात कमी वयी नॅशनल चॅनलचे मालक, निर्भीड व अभ्यासू पत्रकार, टाइम्स ऑफ महाराष्ट्राचे मुख्य संपादक माननीय श्री मुजम्मिल शेख साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक मुजम्मिल शेख आणि मित्र परिवार.
पहाटे पाच वाजता विनापरवाना सुरू असलेल्या विमाननगर येथील the noir या पबवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई करत एकूण बावन्न आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क पुणे अतुल कानडे यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली आहे. एअरपोर्ट रोड विमाननगर येथील या पबकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाचा कोणताही परवाना नसताना मद्यप्राशन सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर छापा टाकण्यात आला. या कारवाईत विविध विदेशी मद्याच्या एकशे अठ्ठ्याहत्तर बाटल्या जप्त करण्यात आल्या. पब चालक अमरजित सिंग संधू यानं मद्यप्राशनासाठी जागा उपलब्ध करून दिल्यानं त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत कलम अडुसष्ट, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी व नव्वदनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पब चालकासह एकूण दहा आरोपींवर गुन्हा नोंदवण्यात आला असून मद्यप्राशन करणाऱ्या बेचाळीस युवक युवतींवर कलम चौऱ्याऐंशी नुसार कारवाई करण्यात आली आहे. तसेच पबमधील खुर्च्या, sofa, teapoy, speaker, sound system, laptop, संगणक, काचेचे ग्लास, फॉग मशीन आदी साहित्य जप्त करण्यात आले असून एकूण तीन लाख सदुसष्ट हजार तीनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला आहे. दोन आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास निरीक्षक जितेंद्र पाटील करत आहेत. अवैध मद्य विक्रीबाबत माहिती देण्याचं आवाहन अधीक्षक अतुल कानडे यांनी केलंय. या कारवाईत उपअधीक्षक सुजित पाटील, निरीक्षक जितेंद्र पाटील, संदीप कदम, सचिन श्रीवास्तव, दुय्यम निरीक्षक चरणसिंग कुंठे, रोहित माने, विनोद इंजे, विनोद शिंदे, धवल गोलेकर, विजय सूर्यवंशी, शीतल पवार, नीलम पाटील, दिनेश सूर्यवंशी, किरण पाटील सह दुय्यम निरीक्षक संदीप लोहकरे, स्वप्नील दरेकर, जवान जयराम काचरा, गोरे मालुसुरे, प्रवीण चव्हाण, सचिन इंदलकर, गौरी शहान, स्नेहल कांबळे यांनी सहभाग घेतला.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कालच्या नॉयर पब विरुद्धच्या कारवाईबद्दल माहिती देण्यात येत आहे. काल दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता अधीक्षकांच्या उपस्थितीमध्ये नॉयर पब विरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. पहाटे पाच वाजेपर्यंत अवैध पद्धतीने हा पब चालू होता. तेथे एकूण बावन्न जणांविरुद्ध त्यांना त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. त्यापैकी बेचाळीस युवक युवती तेथे मद्यप्राशनाकरता उपस्थित असल्याचे आढळून आले. तसेच दहा व्यवस्थापकांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. दोन व्यवस्थापकांना दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मुख्य आरोपी अमरजीत सिंग संधू याचा शोध सुरू असून त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल. तसेच या कारवाईमध्ये तेथील सर्व साहित्यसुद्धा जप्त करण्यात आले आहे. तेथील सोफा, त्याच्यानंतर तिथे टेबल्स, खुर्च्या, तसेच साऊंड सिस्टीम इत्यादी सर्व व मद्यसाठा असा एकूण तीन पॉईंट सदुसष्ट लाख इतक्या रकमेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे बेकायदेशीरपणे अवैध कोणताही परवाना नसताना पार्ट्यांचे आयोजन करण्यात येऊ नये, अन्यथा कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.